बहुजन समाज पार्टीच्या वतीने भारत बंदचे आवाहन. Sun Maharashtra News, Nanded. बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा तथा उत्तर प्रदेशच्या माजी मुख्यमंत्री बहन मायावती यांनी दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी भारत बंदचे आवाहन केले आहे. त्या अहवालानुसार सर्वोच्च न्यायालयाने SC, ST व OBCच्या आरक्षणाच्या उपवर्गीकरण संदर्भात भारतीय राज्यघटनेविरुद्ध दिलेला आदेश रद्द करण्याकरिता संसदेमध्ये विशेष अधिवेशन बोलून SC, ST आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करून क्रिमीलेयर ही अट रद्द करण्याचा ठराव पारित करावा या मागणीकरिता संपूर्ण देशामध्ये भारत बंदचे आवाहन करण्यात आले आहे. या समर्थनार्थ बहुजन समाज पार्टी नांदेड जिल्ह्याच्या वतीनेही हा बंद पाळण्यात येणार असल्याचे पक्षनिरीक्षक विठ्ठल घोडके यांनी प्रसारमाध्यमाशी सांगितले. त्यांनी जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देऊन 21 ऑगस्ट 2024 रोजी नांदेड बंदची हाक दिली आहे. या बंदमध्ये सर्वांनी सहभागी होऊन शांततेत बंद संविधानिक मार्गाने पुकारावा असे आवाहनही त्यांनी यावेळी केले आहे. पाहूया सन महाराष्ट्र रिपोर्ट, नांदेड.
दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी या देशातील सर्वोच्च न्यायालयाने SC STच्या आरक्षणाबद्दल उपवर्गीकरण आणि क्रिमिलेयरची जी अट लावलेली आहे आदेशान्वये, या अटीच्या विरोधामध्ये बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा तथा उत्तर प्रदेशच्या माजी मुख्यमंत्री सुश्री बहन कुमारी मायावतीजी यांनी उद्याच्या 21 ऑगस्टला भारत बंदचे आवाहन दिलेले आहे. मग ते उद्या भारत बंद यशस्वी करण्याकरता आम्ही आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी यांना उद्याच्या भारत बंदचं निवेदन दिलेलं आहे आणि उद्याचा भारत बंद.
आज बहुजन समाज पार्टीच्या वतीनं या ठिकाणावर सन्माननीय जिल्हाधिकारी यांना रीतसर निवेदन दिलेलं आहे, जे उपवर्गीकरणाचा विषय आज सध्या चालू आहे वर्तमानामध्ये. हा तमाम SC, ST, OBC यांच्या पुढील पिढ्या बर्बाद करण्याचा विषय आहे. करोडो लोकांच्या जीवित मरणाचा प्रश्न या ठिकाणावर सुप्रीम कोर्टातल्या काही न्यायाधीशांनी उभा केलेला आहे. त्याचा निषेध नोंदवून संपूर्ण भारत बंदचं आव्हान भारतातील तमाम सर्वच आंबेडकरी विचारधारेच्या नेत्यांनी, त्यामध्ये सुश्री बहीण मायावती जे असतील, श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर असतील, चिराग पासवान आहेत, आझाद चंद्रशेखर आझाद आहेत, संपूर्णच आंबेडकरी समाजातले नेते नितीन राऊतचंही मी बघितलं आहे. बरेचसे म्हणजे नेते मंडळींनीसुद्धा आवाज उठवला आहे आणि या भारत बंदला म्हणजे सगळ्या SC ST OBCसहित अन्यही बहुजन समाजातल्या सर्व लोकांनी या भारत बंदला पाठिंबा दिला पाहिजे. सर्व व्यापारी वर्ग असेल, सर्व जे काही या भारतामधले समजदार सुज्ञ नागरिक असतील, त्या सगळ्या नागरिकांनी म्हणजे या भारत बंदसाठी आपण सहकार्य केलं पाहिजे आणि सर्वांनी कडकडीत उद्या भारत बंद ठेवला पाहिजे. याच्यासाठी मी सगळ्यांना नम्रतेचं आवाहन करतो. आंबेडकरी समाजातील सर्वच मान्यवर असतील, सर्व बंधू भगिनी असतील, इतर बहुजन समाजातल्या बंधू भगिनी असतील, आपण सर्वांनी या भारत बंदमध्ये उद्याचा सहभाग नोंदवावा. 21 ऑगस्ट रोजी 2024. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.